पनवेलचे विकास लोकप्रिय आमदार प्रशांत ठाकूर साहेब. भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर हे आपला 50वा वाढदिवस 5 ऑगस्ट रोजी साजरा करत आहेत. आमदारकीची हॅटट्रिक करून ते आता चौकार मारून आपल्या वयाचे अर्धशतक साजरे करणार आहेत. वडील रामशेठ ठाकूर यांच्या मार्गदर्शनात आपली वाटचाल करणारे प्रशांत ठाकूर कार्यकर्त्यांच्या गळ्यातील ताईत आहेत. पनवेल मतदारसंघात विकासाची गंगा दिसते ती केवळ त्यांच्यामुळेच. आमदार म्हणून त्यांनी विधानसभेत फक्त प्रश्न न मांडता जनतेच्या सुख-दुःखात जाणारे प्रशांत ठाकूर दिसतात. शिस्तप्रिय आमदार प्रशांत ठाकूर हे वरिष्ठांच्या मर्जीतील देखील आहेत. त्यांच्या शब्दाला मान वरिष्ठ स्तरावर मिळत असतो म्हणून कोणता निधी आणताना त्यांना अडचणी येत नाहीत. गेल्या 15 वर्षात त्यांनी पनवेलसाठी करोडो रुपयांचा निधी आणला. त्यामुळेच ते यंदा नक्कीच चौकार मारतील आणि संधी मिळालीच तर पनवेल तालुक्याला मंत्रिपदाचा मान देखील तेच मिळवून देतील. पनवेलमध्ये विकासाची गंगा आणून पनवेलचा विकास करणारे आमदार प्रशांत ठाकूर आहेत. अशा कार्यतत्पर आमदार प्रशांत ठाकूर यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा.